तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार मित्रांनो. तर आज आहे आपल्या सोनुदाच्या मुलीचा बर्थडे नेरळला. आपल्याला नेरळला जायचं आहे आणि या साईडला तुम्ही बघू शकता पोरं सगळी तयार झालेली आहेत. माझा आहे, जुडवा आहे, विशाल आहे, आता मंगेश आला. तर सगळी पोरं आता जमा झालेली आहेत. तर मित्रांनो, ह्यो आमचा मेन शूटर आहे गिगी. हाय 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 हाय. तर मित्रांनो, तिथून बड्डे अटेंड केल्यानंतर मग आम्ही जाणार आहेत बंटी आदाकडे. तर पहिले आपण बड्डे बड्डेला जाऊया. चला मित्रांनो, आता तिकडेच भेटूया. चला भेटूया. आलो जरा बड्डेला मित्राच्या. काय म्हणता, आपल्याला यायचं एक ब्लॉग काढायला.
ये ना भाई, शंभर टक्के भाऊ. कोणचा बड्डे आहे?
आपला मित्र आहे सोनू वाड्यातला आहे.
मी आता येतो सोडला इकडे डोक्यामध्ये, डोक्यामध्ये तुमचे तिकडून गाव कोणतं?
कर बाई
खरं डोका कुठं आलंय हो?
पुढं
हा का? कामरींचा कोणता नातेवाईक आहे?
व्हिडिओ एक नंबर असतात ना तू.
Thank you so much भाऊ. ब्लॉग चालू आहे वाटतं.
चालू आहे चालू आहे चालू आहे. मित्रांनो, जस्ट आता आम्ही आलेलो आहे आणि या साईडला आता कार्यक्रम आता सुरू होणार आहे बड्डेचा. तर दादा, तुम्ही कधी आले?
आम्ही कधी झालो, आम्ही कालच येऊन राहिलो. आम्ही इथं
म्हणजे तुमची वस्ती कालच होती का?
कालच आलो आम्ही.
तर मित्रांनो, आता बड्डे आता सुरू होणार आहे. तर चला आता आता बड्डेचा कार्यक्रम आता सुरू करूया.
अरे घेऊन पळाला तिथं कट्ट्यावर बसला होता, कट्ट्यावर घेऊन पळाला.
नाही, त्यांनी त्याला सांगितलं पहिले मला तर बोलू टाकल. आम्ही चार बिअर घेतली, परत सुटला, घरावरून आलाय.
नाही, मी सांगतोय गाडी अशी. अरे मी उल्हासनगरला जाऊन गाडी कशी चालवली?
मग
विचार हो.
आमचे भावे आमदार आहेत का? भावे आमदार आहे ते.
हे आमदार भावी नाही, भावीच्या पलीकडचे आमदार आहेत.
रक्ताचा पाडला प्रभाव, काढली ती पेशवाई, केला वर्णी घाव. रक्ताचा पाडला प्रभाव, काढली ती पेशवाई, केला वर्णी घाव. इतिहासात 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 अजरामर शूर महाराज ना. हे भीमा कोरेगाव केले, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले, भीमा कोरेगाव.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो.
तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि.
बकासूर बकासूर बिनजोड बिनजोड बिनजोड. तर मित्रांनो, आता नेरळ मधून आम्ही बड्डेला जाऊन आलो आणि आता चाललेलो आहे आपल्या वालेली गावामध्ये. आता पोरांना फोन करूया आणि बंटी मस्करांच्या हल्दीला जाऊया.
बंटी मस्करांच्या हळदीला आम्ही.
समाजसेवक खूप धिंगाणा घालूया तिथं जाऊन मस्त की हल्दीमध्ये राडा. तर चला मित्रांनो.
थांब थांब.
हाका मारी अक्षय बदवाला रे बांधवाय माझे आरतीला. हाका मारी रुपेश बदवाला रे बांधवाय माझे आरतीला. हाका मारी बंटी बदवाला रे बांधवाय माझे आरतीला.
खंडोबाचा भंडारा, खंडोबाचा भंडारा, सद लावता आम्ही कपालाला. आम्ही आगरी कोळी सगळ्यान भारी नवी बापाला. आम्ही आगरी कोळी सगळ्यान भारी नवी बापाला. आम्ही कोळी आगरी सगळ्यान भारी नवी बापाला.
तुझी हौस मी पुरवीन तुला, तुला फिरवीन बंदर नवा नवा, तुला फिरवीन बंदर नवा नवा. हे नागवा नागवा यो बदलापूरचा नागवा, नागवा नागवा यो बदलापूरचा नागवा.
तुला मुरुडला नेईन, किल्ला जंजिरा मी दाखवीन. तुला नावाची फिरवी, तुला नारळ पाणी पाजीन. तुला मुरुडला नेईन, किल्ला जंजिरा मी दाखवीन. तुला नावाची फिरवी, तुला नारळ पाणी पाजीन. तू सांगशील पोरी तवा तवा, तू सांगशील पोरी तवा तवा. नागवा नागवा मी दर्याचा नागवा, नागवा नागवा मी बदलापूरचा नागवा, नागवा.
हळदी कुंकू योजे वशीन आई तुझे एक एका पायरीवरी. हळदी कुंकू योजे वशीन आई तुझे एक एका पायरीवरी. कुंकावाचा टिळा लावीन मी पायऱ्यांच्या खाली, कुंकावाचा टिळा लावीन मी पायऱ्यांच्या खाली. ना आई तुझ्या पायऱ्या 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 जरे ना गो आई तुझ्या पायऱ्या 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 जरे ना.
तर मित्रांनो, जस्ट आता आयुषच्या इथं आलो आहे, कारण का पोरं अर्धी गेली तिकडं आणि एवढी काय मजा करायला आले नाही, कारण का आत्ताशी त्यांचं सुरू झालं होतं ऑर्केस्ट्रा, म्हणजे दोन वा दोन तीन वाजतील आता ऑर्केस्ट्राला एंड व्हायला. तर त्याच्यामुळं पोरं काय जास्त थांबली नाही आणि आम्ही पण लगेच निघालो. तर मित्रांनो, आता पोरं बघू आता क- नाक्यावर येतात का आता. मग आलेत का?
आले आले आले.
मग तिकडंच जाऊया, चला.
बाय.
काय ले पप्पाची बच्ची डब्या काय करता? मस्ती करतो का? मस्ती करतोय हो. मग मग काय करतो? हा मार. हा येतो येतो, चल चल, आलो, चल आलो, चल. ए हे अनव, हे अनव, अनुचं लग्न करतो. हिव हिव हिव. तर मित्रांनो, काही नाक्यावरती पोरं नव्हती, तर मी डायरेक्ट आता घरी आलो. तर मित्रांनो, कार्यक्रम पण मस्तकी झाला बड्डेचा आणि हल्दीचा कार्यक्रम मस्तकी होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नवीन असेल तर चॅनलला क्लिक करा. चला मित्रांनो, भेटूया, बाय बाय.